नमस्कार मित्रांनो, मी Omkar chavan तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मग मित्रांनो फायनली बऱ्याच महिन्यानंतर
हे बघ, तुझं आलं का? करतो.
तर मग मित्रांनो ब- म्हणजे खरं तर एक आंगणेवाडीची जत्रा हे खूप ऐकलेलं होतं, तर आज तो टाईम वेळ आलेला आहे.
कॅमेरा याच्याकडे नसेलच तर
कारण इथे ह्या जत्रेमध्ये खरं तर कडूचा नवस आहे, नवसच आहे, घरातल्यांनी केलेलं आहे.
कडू काय ना
मला पण नाही माहिती
त्यांनी त्यांनी फक्त जस्ट मला बोललं की येतोयस काय? Yes, I am already ready. जर गावी येण्यासाठी आणि कोकणात येण्यासाठी आपण एनी टाईम रेडी असतो, फक्त आपल्याला सुट्टी अवेलेबल झाली पाहिजे. आणि हा कालांतराने आपली सुट्टी अवेलेबल झाली आणि आपण आलेलो आहे.
angnevadi म्हटलं मजा येतो.
तर आंगणेवाडीची जत्रा तर मला कधीपासून बघायचीच होती, म्हणजे कशी असते भराडी देवीची ही आंगणेवाडीची जत्रा.
कोणता आहे तो माहित नाही, पण आहे
अरे ना,
हा हो.
तर एकदम तिला एवढं भराडी देवीचं आणि आंगणेवाडीची जत्रा खूपच फेमस झाली आहे आणि बऱ्याच ठिकाणाहून लांब लांबहून माणसं येतात.
एकदम फेमस. माझं तेवढं नाही, कोणतरी कोणता प्लेस आहे ते माहित नाही. मला वाटतं टाटा टेकडी वगैरे तेव्हापासूनच आहे.
हे खूप छान वाटतं की जेव्हा हे अशा कोकणामध्ये अशा गावागावांमध्ये एक एक जागा अशी एक एक जत्रा, एक एक देवीची जत्रा अशी एक फेमस होतात ना, तर जाम भारी वाटतं.
आणि ते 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 हे पण हा एक दिसतोय टोक टोकेरी, थोडं लेफ्ट साईडला आहे. हा माझा झाडापाठ लपलाय तो,
तर मित्रांनो हा जो पॉईंट बघा काय भारी वाटतं, फुल सनसेट सारखा.
नीट बघशील.
प्रेक्षकांना सांगतोय का?
आणि इथे आम्हाला खायला आणलेलं आहे भाकरवडी आणि आपल्या बरोबर आलेला आहे किरण राणे. तर बऱ्याच महिन्यानंतर आमचा प्लॅन झालेला होता, झाला आणि किरण बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग मध्ये पण आलेला आहे.
हॅलो गायज,
आणि कडू सुद्धा, हा खरं कडूचा प्लॅन होता, त्याच्यामुळे हा
कडू येण्याचं कडूच गाव आहे.
माझा तर प्लॅन आहे
<laughs> आणि हा ज्या ठिकाणी आम्ही लोक थांबलेलो आहे ते म्हणजेच कडूच्या मामाचं घर, तिथेच आम्ही लोक थांबलो आहे. त्याच्यामुळे इकडनं किती वेळ आहे?
असेल पंधरा ते वीस किलोमीटर असेल.
म्हणजे आपल्याला इकडनं गाडीने जायचं की एस टी?
एस टी ने फक्त पंधरा मिनिटात.
फक्त पंधरा मिनिटाच्या अंतरावर असणारी एस टी आहे, म्हणजे चालत पण तसं पण अर्धा एक तास लागेल.
हा
ते मॉइश्चरायझर लावलं पण
अच्छा, तर खरं तर इकडनं असं चालत पण जाऊ शकतो.
घामाने सगळं येईल.
म्हणजेच खरं तर आपल्या वाडीमध्ये कसं जेव्हा आई गुप्तदेवीच्या मंदिराची जत्रा असते तेवढंच आपल्याला वेळ लागतो आपल्या घरापासून ते आई गुप्तदेवीच्या मंदिरापर्यंत, म्हणजे अर्धा तास पाऊण तास तो लागतो चालत, म्हणजे एवढंच अंतर असेल.
मला वाटलं नको आहे तुला, मला खाऊ
आणि एस टीने तर पंधरा मिनिटे
नंतर खायला.
एक किलोमीटर टाकली ना मग ती
ह्यांच्यापासून ते भराडी देवीचं म्हणजे आंगणेवाडीची जत्रापर्यंत.
नंतर खायला म्हटलं की
बघूया कसा सीन असेल, मला माहीतच नाही, मी व्हिडिओ पण बघितला नाही, मी फक्त
तिकडे खूप आहे. आमच्या तिकडे ते बटाट्याची वाटी
हा ते
ऐकल्यात असा सीन झाला.
ते काहीतरी खाल्लेलं मस्त होतं, त्या लोकांना बनवतात ते
तर बघूया कसा असेल आणि किती मोठा आहे, किती जल्लोष असेल.
ओमकार ए
तर मग मित्रांनो फायनली आम्ही लोक आत्ताच उतरलेलो आहे.
हा माझ्या शरीरात ग्लो आलाय का?
जाम मी काळा का दिसतोय मग? तर मित्रांनो जाम गर्दी आहे इथे बघायला गेलं तर. आपल्याला आता पूर्ण लालपरीने आलोय आम्ही, लालपरीने. तर
भयानक एक्सपिरियन्स होता आफ्टर लॉंग टाइम नंतर.
खूप मी खूप वर्षानंतर, म्हणजे लहानपणी बसलो असेल तेव्हाच मी बसलो असेल एस टी मध्ये. मला असं वाटतं आवाज जातोय का माहित नाही, पण मला जोरात बोलावं लागेल. अं, पण मला पहिल्यांदा असं झालं की मला उलटी आली नाही एस टी मध्ये बसून. फुल धनाक पूर्ण जत्रा, फुल माहोल माहोल आहे, पूर्ण माहोल. तर मग मित्रांनो इथे खरं तर खूपच गर्दी झालेली आहे. आम्ही सहाव्या न सहाव्या लाईनीमध्ये, अशा किती लाईनी आहेत?
अशा आठ लाईन आहेत.
अशा आठ लाईनी आहेत. आठ लाईनीमध्ये आम्ही लोक सहाव्या लाईनीमध्ये, त्याच्यामध्ये व्ही I P किती आहेत?
व्ही I P दोन असतील.
दोन, म्हणजे दोन व्ही I P आहेत आणि चार अशाच नॉर्मलच आहेत. त्याच्या सगळ्या लाईनी आणि सगळ्याच लाईनी म्हणजे तिकडेच जातात, एकाच ठिकाणी जातात.
हो, एकाच ठिकाणी.
म्हणजे असं मुखदर्शन वगैरे असं काय
नाही, सगळे नॉर्मलच दर्शन आहे, वेगळं असं काय नाही.
तर मित्रांनो सगळे असे नॉर्मलच दर्शन आहे. आणि आपण खरं तर तुम्ही लोक बघत असाल खूपच गर्दी झालेली आहे, खूपच गर्दी. म्हणजे आता आम्ही लोक पाच दहा मिनिटं झाली आम्ही लोक एका लाईनीमध्येच आहे. एक वेगळं एक उत्सव वाटतं. किरण कसा बघतोय,
खूप गरम होतं मला.
खूप गरम होत आहे कारण एवढी पब्लिक झाली नाही इथे, एवढी पब्लिक आहे ना. कितवा दिवस आहे पण?
पहिलाच.
पहिलाच दिवस असतो, एकच दिवस असतो.
पहिला दिवस आहे, एकच दिवस आहे.
नाही, दीड दिवस असतो.
तेच बोललो.
उद्या असणार.
हा बोललो एक एकच दिवस असतो खरं तर.
ठीक आहे, दीड दिवस.
वरची लाईनच बरी आहे.
तर मग मित्रांनो, आता कडू त्या तराजूमध्ये बसलेला आहे आणि तिचा नवस म्हणजे त्यांच्या त्यांच्या घरातल्यांनी जो नवस केलेला होता आणि तो त्या पूर्ण झालेला आहे. आणि खरं तर त्या चर तराजूमध्ये बसलेला आहे आणि त्याच्या बाजूला जी आता नारळ ठेवली जात आहेत, म्हणजे जेवढं त्याचं वजन असेल ना तेवढीच ती नारळाचं वजन हे ठेवलं जातं आणि तेवढेच नारळ देवीला दिले जातात. असा एक नवस असतो या भराडी देवीचा. तर मग मित्रांनो, आता तुम्ही लोकांनी बघितलंच असेल तर अशी एक प्रथा असते. तर आता आपण निघालेलो आहे तिकडनं आणि आता दर्शन घेऊन झालेलं आहे. त्यात आपण जाणार आहोत, प्रसाद घेणार आहे. ते लोक इथेच राहतात. तर मग मित्रांनो, आता जिथे आपण आहोत तिथे आंगणेवाडीत आहोत, म्हणजे आजूबाजूला सगळे आंगणे आहेत, त्यांचे सरनेम आंगणे आहेत, तिथे आहोत. आणि आता हे जे डोक्यावर घेऊन जात आहेत ते तुम्हाला दिसत ते आहे नैवेद्य. म्हणजे प्रत्येक घरामधून एक ताट देवीसाठी घेऊन जात आहेत, म्हणजे प्रसाद असतो तो. तो जेव्हा देवीला नैवेद्य दाखवल्यानंतर त्याच्यानंतर सगळी वाडी ही जेवली जाते.
स्टार्टिंगला आपण एक व्हिडिओ बघितली जी डोक्यावरनं एक घेऊन जात होते, म्हणजे ते नैवेद्य घेऊन जात होते मंदिरामध्ये देवीला दाखवण्यासाठी.
मला वाटतं डोक्यावर गेली.
आणि त्याच्यानंतर जेव्हा ते आपल्यापर्यंत येतात, म्हणजे रिटर्न घरी घेऊन येतात, तेव्हा त्या जेवणामध्ये मिक्स करतात आणि त्याच्यानंतर आपण सगळेजण खातो. आणि आपण म्हणजे कोणत्याही घरामध्ये आपण गेलो असतो ते अंगण्यांच्या, स्पेशली अंगण्यांच्या घरात आपण कोणाच्या पण घरी गेलो असतो तर आपल्याला जेवायला भेटलं असतं, ते आग्रह करून आपल्याला बोलवलं असतं.
हा अंगणे.
बरीचशी मंडळी होती.
असं प्रसाद म्हणून ते देतात सगळ्यांना.
हा प्रसाद म्हणून.
प्रसाद म्हणून हा खरं तर जेवण होतं.
हो.
आणि स्पेशली हा आजचा दिवस होता की अंगणीची आंगणेवाडीची जत्रा खूप मोठी होती, खूपच भयानक एक्सपिरियन्स खूपच चांग भरपूरच होता.
एक्सपिरियन्स खूप होता. आता किती वाजले जरा बघा.
खरं तर आता वाजलेले आहे दोन दोन वाजलेले आहे.
आता दोन वाजलेत. दोन वाजलेत.
ट्रेन सॉरी एस टीचा जो प्रवास होता न विसरणारा,
हा एस टीचा पण बाप प्रवास होता आणि भरपूर
एस टीचे फोटो टाक.
अविस्मरण अविस्मरणीय.
वर्षानंतर हा असा एक फोटो आहे, फोटो टाकला तो दिसतोच आहे त्यांना.
एस टीचे फोटो टाक.
असा एक प्रवास होता. आणि आता आम्ही लोकांनी हा दिवस कसा वाटला असेल, तुम्ही लोकांनी बॉक्समध्ये तुम्ही लोक मेसेज करता, जाम भारी वाटतं, जाम भारी वाटतं तेव्हा मी पण रिप्लाय देईनच. आणि तोपर्यंत टाटा बाय बाय, टेक केअर, भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.